नव्वदच्या दशकानंतर हळूहळू न्यूक्लिअर फॅमिली सिस्टीम म्हणजेच विभक्त कुटुंब पद्धती ही सगळ्यांच्याच अंगवळणी पडली आणि मग मुलगा लग्नानंतर आई वडिलांपासून वेगळा राहू लागला. त्यामागची कारणं वेगवेगळी असतीलही, पण या सगळ्यात होरपळून निघाले ते वयोमानाने थकणारे आई वडील. यातूनच ज्येष्ठ नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण व्हायला सुरुवात झाली. प्रसिद्ध दिग्दर्शक mahesh manjrekar हे नुकतंच या समस्येवर भाष्य करणारा juna furniture हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आले. तर नेमका कसा आहे हा चित्रपट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, कलाकृती मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर या विषयावर याआधी सुद्धा मराठी विश्वात बरेच चित्रपट येऊन गेलेत. अगदी तू तिथं मी पासून आणि बापजन्मसारख्या पाथ ब्रेकिंग सिनेमांनी हा मुद्दा अगदी उत्तमरित्या हाताळला. पण mahesh manjrekar हे मात्र या चित्रपटाला आणि खास करून या विषयाला न्याय देण्यात कुठेतरी कमी पडले असं वाटत राहतं. चित्रपट अगदीच टाकाऊ आहे का? तर नाही. मांजरेकरांनी चित्रपट प्रेक्षकाला खिळवून ठेवणाराच बनवलाय, पण तरी काही बाबतीत मात्र तो खेचलेला जाणवतो हे मात्र निश्चित. सत्तरीमधील एक वयोवृद्ध जोडपं गोविंद पाठक अर्थात mahesh manjrekar आणि त्यांची पत्नी सुहास पाठक अर्थात मेधा मांजरेकर, जे बोरिवलीच्या एका छोट्याशा घरात राहत असत. त्यांचा मुलगा I S अधिकारी अभय पाठक म्हणजेच भूषण प्रधान हा त्याची पत्नी अवनी पाठक म्हणजेच अनुषा दांडेकर हिच्यासह वेगळा राहत असतो. पण त्याचे सासरे म्हणजेच अवनीचे वडील अर्थात समीर धर्माधिकारी यांचा त्याच्यावर वरदहस्त असतो. आपल्या आई वडिलांना अभय दरमहा काही पैसे देत असतो आणि आपल्या वडिलांचं बँक अकाउंटही तोच हाताळत असतो. त्यांच्याच भविष्यासाठी अभय त्यांच्या पैशांची योग्य ती गुंतवणूक करत असतो. पण कामाच्या व्यापात अडकलेल्या अभयकडे आई वडिलांसाठी वेळ नसतो. या गोष्टीवरूनच पुढे त्यांच्यामध्ये कुरबुरी वाढतात. एके दिवशी सुहासची तब्येत बिघडल्याने गोविंद तिला रुग्णालयात घेऊन जातात, पण इलाजासाठी भरावी लागणारी डिपॉझिटची रक्कम मात्र त्यांच्याकडे नसते. यामुळे तिथेच रुग्णालयातच गोविंद यांची पत्नी सुहास शेवटचा श्वास घेते. जेव्हा अभय दुसऱ्या दिवशी पैसे द्यायला घरी येतो आणि त्याला झालेल्या प्रकाराबद्दल समजतं तेव्हा तो हैराण होतो आणि इथूनच बाप आणि मुलामधला एक वेगळाच संघर्ष सुरू होतो. गोविंद पाठक हे आपल्या मुलाला कोर्टात खेचतात आणि एक भली मोठी रक्कम नुकसान भरपाई म्हणून मागतात. आता नुकसान भरपाई त्यांना मिळते का? आईचा खून केल्याच्या आरोपाखाली मुलाला शिक्षा होते का? हे करण्यामागे गोविंद पाठक यांचा नेमका हेतू काय असतो? ही केस ते जिंकतात की नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढे चित्रपट पाहताना मिळतात. चित्रपटाची कथा ही वरवर जरी साधी आणि ड्रॅमॅटिक वाटत असली तरी त्यात वेगवेगळ्या गोष्टी मांजरेकर यांनी कव्हर केल्यात. विभक्त कुटुंब पद्धती, मानवी नातेसंबंध, इंटरनेट आणि मोबाईलमुळे कुटुंबातील संपलेला संवाद, आई वडील आणि मुलांच्या नात्यात आलेला दुरावा, पैशांच्या मागे धावणारा महत्वाकांक्षी तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, सरकारी यंत्रणांनी त्यांच्याकडे केलेला कानाडोळा अशा वेगवेगळ्या विषयांवर मांजरेकरांनी कथा आणि पटकथेच्या माध्यमातून उत्तमरित्या भाष्य केलंय. पण अत्यंत प्रेडिक्टेबल कथानक असल्याने आणि ट्रेलरमध्येच बऱ्याच गोष्टी सांगितल्याने प्रेक्षकांचं हिरमोड होण्याची शक्यता अधिक आहे. तसं पाहायला गेलं तर मध्यांतरानंतर एक ट्विस्ट येतो खरा, पण तरी ओ टी टी प्लॅटफॉर्मवरील कंटेंट कोळून प्यालेला आजचा प्रेक्षक अगदी सहजरित्या हा ट्विस्ट प्रेडिक्ट करू शकतो.
कदाचित कथा आणखी आटोपती घेता आली असती. एकूणच कथा, पटकथा, संवाद यांच्या बाबतीत हा चित्रपट प्रेक्षकांची पकड घेण्यात यशस्वी होत नाही. अभिनयाच्या बाबतीत मात्र हा चित्रपट तुम्हाला खिळवून ठेवतो. mahesh manjrekar यांनी साकारलेले गोविंदन तुम्हाला भिडतात. कदाचित या चित्रपटात मांजरेकर हे केवळ अभिनेता म्हणून दिसले असते तर कदाचित एक वेगळंच कथानक आपल्याला पाहायला मिळालं असतं. कोर्टातील मांजरेकरांचे काही सीन्स अक्षरशः अंगावर काटा आणणार आहेत. खास करून मध्यंतरानंतर चित्रपटातील मांजरेकर यांचा अभिनयच प्रेक्षकांना बांधून ठेवतो. याबरोबरच अनुषा दांडेकरचा वावर आणि संवाद फेक कथानकाचे गांभीर्य घालवतो. ॲनिमल पासून भाईच्या भूमिकेत सतत दिसणाऱ्या उपेंद्र लिमयेचं कामही चांगलं झालंय. ज्यांना फॅमिली ड्रामा पाहायला आवडतात त्यांनी हा चित्रपट एकदा पाहायला काहीच हरकत नाही. पण मांजरेकरांच्या सिनेमांचे आणि दिग्दर्शनाचे चाहते असाल तर त्यांनीच काढलेला हिंदीतला अमिताभ बच्चन, शर्मिला टागोर, जॉन इब्राहिम यांचा विरुद्ध किंवा अशाच नातेसंबंधांवर बेतलेला त्यांचा मराठी सिनेमा मातीच्या चुली हे चित्रपट पुन्हा पाहावे. त्यांच्या या दोन कलाकृतींच्या मनाने जुनं फर्निचर हा तसा सुमार चित्रपटच म्हणावा लागेल. तर Kalakruti Media या चित्रपटाला देते पाच पैकी तीन स्टार. अशाच नवनवीन चित्रपटांचे रिव्ह्यूज पाहण्यासाठी कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.